3/4 पाण्यानं भरलेली टाकी आहे आणि त्या टाकीमधून 21 लीटर पाणी बाहेर काढलं तर त्या टाकीमध्ये 2/5 एवढं पाणी उरतं. तर त्या टाकीची एकूण क्षमता किंवा त्या टाकीची एकूण धारकता काय आहे ती आपल्याला या ठिकाणी काढायची आहे. मूळतः आपल्याला एकच अपूर्णांक दिलेला असतो आणि टाकीची धारकता किंवा क्षमता काढायची असते, पण या उदाहरणामध्ये दोन आपल्याला या ठिकाणी त्यांची वेगवेगळी क्षमता दिलेली आहे आणि त्यामुळे मग या ठिकाणी आपण कन्फ्युज होतो. अशा उदाहरणाला घाबरायचं नाही, एकदम सोप्या ट्रिकनं सोडवायचं. या ठिकाणी काढले हा शब्द आहे, काढले शब्द म्हणजे वजाबाकी केली, तर आपण या दोन अपूर्णांकांची वजाबाकी करायची. ठीक आहे. आता एवढं तर सर्वांनाच माहित आहे की टाकीचे एकूण 4 भाग केलेले आहेत आणि 4 भागापैकी 3 भाग घेतलेले आहेत. तर आपल्याला या ठिकाणी वजा किती येतो, या ठिकाणी 1 भाग येतो. या ठिकाणी एकूण 5 भाग केलेले आहेत, 2 भाग घेतलेले आहेत, म्हणजे वजाबाकी किती येते, 3 भाग शिल्लक आहेत, बाकी आहेत काढायचे. पण या ठिकाणी 2 असल्यामुळे आपल्याला कन्फ्युजन होतं, याच्यावर काढायचं उत्तर का याच्यावर काढायचं उत्तर. या ठिकाणी एक जो अंक दिलेला आहे 21 लीटर, हे लीटर मध्ये आहे आणि हे अपूर्णांकात आहे, म्हणून फक्त याच्यावर फोकस करा. काढले म्हणलेले आहे म्हणून वजाबाकी करायची. चला वजाबाकी करू. 3/4 वजा 2/5, वजाबाकी करा. 5 त्रिक 15 वजा 4 दोन्ही 8 छेद 4 पंच 20. वजाबाकी केली तर 15 मधून 8 गेले, 7 राहिले आणि हे 20 जशाला तसे. आपल्याला जो हा अपूर्णांक मिळाला, हा अपूर्णांक या संपूर्ण उदाहरणासाठी आपण गृहीत धरायचा. म्हणायचं एका टाकीचे एकूण 20 भाग केले, त्याच्यापैकी 7 भाग जे आहेत ते आपण घेतलेले आहेत. आता 7 भाग घेतले म्हणजे किती घेतले होते आपण, 21 लीटर घेतले होते काढून. मग 7 बरोबर आहेत 21, तर 20 भाग, भागाखाली भाग 20 भाग बरोबर किती, याचा होईल तिरकस गुणाकार, 20 गुणिले 21 भागिले 7, म्हणजे इथे लिहू आपण 20 गुणिले 21 भागिले 7. याला सोडवा, 7 1 7, 7 त्रिक 21, आपल्याला मिळाले 20 गुणिले 3 म्हणजेच किती 60.
म्हणजेच त्या टाकीची जी क्षमता आहे ती किती आहे? 60 लिटर आहे. म्हणून बी हे आपला ऑप्शन योग्य आहे. ठीक आहे, याला आपण एक्सच्या पद्धतीनं जर कंप्लीट केलं तर एक्सच्या पद्धतीनं कसं उत्तर येईल लागलीच आपण पाहू. ठीक आहे, त्यासाठी आपण थोडंसं फळा पुसून घेऊ आणि मग नंतर तुम्हाला सविस्तर एक्सच्या पद्धतीनं सुद्धा याचं उत्तर कसं काढायचं ते मी सांगतो. आता एक टाकी आहे, त्या टाकीमध्ये जेवढं पाणी बसते ते पाणी आपण एक्स लिटर मानू. किती? X litre. या एक्स लिटरच्या 3/4 पाणी आहे तिचं, एक्स चे 3/4. याच्यामधून किती पाणी वजा केलं त्यांनी? 21 लीटर पाणी वजा केलं. त्यामुळं काय होते काढले तर त्या टाकीत 2/5 पाणी मावते. मग हे 2/5 पाणी जे आहे कितीचे आहे तर त्या एक्स लिटरचे आहे, म्हणून याला आपल्याला पुन्हा एक्स न गुणावं लागणार. ठीक आहे, एक्स चे 2/5 पाणी एवढं उरतंय. आता या ठिकाणी एकदम बेसिक मध्ये घेऊन जातो मी तुम्हाला, अवघड नाही, सोपं करून सांगतो. ठीक आहे, बरोबरच्या चिन्हाच्या इकडच्या याला इकडं सोडू आणि त्यानंतर इकडच्याला इकडं सोडू. सोपं झाल्याच्या नंतर मग डाव्या बाजूला घेऊन जायचं का उजव्या बाजूला घेऊन जायचं हे सगळं सांगतो. ठीक आहे, याला सोडू, याच्या खाली काहीच नाही म्हणजे याच्या खाली 1 आहे. ठीक आहे, याच्या खाली काही नाही, याला असंच राहू देऊ, याचा काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, याच्या खाली काही नाही म्हणजे याच्या खाली 1 आहे, याला एवढ्याला सोडू आपण. याचं होतंय एक्स गुणिले 3 बरोबर 3x छेद 1 4 4 वजा 21 बरोबर 2 गुणिले एक्स बरोबर 2x छेद 5 गुणिले 1 बरोबर 5. ठीक आहे, आता याला आपण काय करू, ह्या वजा 21 ला इकडे घेऊन जाऊ आणि ह्या संपूर्ण fraction ला इकडच्या बाजूला घेऊन येऊ. चला मग इथं काय मिळतं आपल्याला, 3x छेद 4, इकडचे जे आहेत अधिकचे आहेत इकडे येऊन होतील वजा 2x छेद 5 होतील, आणि हे इकडच्या बाजूला जातील तर काय होतील, वजाचे आहेत ते अधिकचे होतील. ठीक आहे, याला सोडवू आपण आता. यांची जर वजाबाकी केली तर 3 5 15, या ठिकाणी लिहितो मी 15 आणि हे x जशाला तसे, वजा आहे वजा 4 दोन्ही 8 आणि x जशाला तसा छेद 4 5 20, आता याला सोडवलं तर 15x मधून 8x गेले तर राहिले आपल्यापाशी 7x आणि छेदस्थानी 20 जशाला तसे. पण आता आपण याच्यात हे 21 लिहायचे राहिले होते, तर आपले 21 कसे या ठिकाणी जशाला तसे राहतील, या ठिकाणचे 21 जशाला तसे राहतील. ठीक आहे. पुन्हा आपण आता काय करू, x ला याच ठिकाणी ठेवू आणि बाकी तिकडे घेऊन जाऊ. म्हणजे हे अंशस्थानी येते छेदस्थानी जातील आणि छेदस्थानी येते अंशस्थानी जातील, म्हणून आपल्याला मिळतील 21 गुणिले 20 आणि हे खाली जातील भागिले 7 आणि x समोर. करा काटाकाटी, 7 1 7, 7 त्रिक 21, 3 गुणिले 20 बरोबर किती मिळाली आपल्याला 60, म्हणजेच x ची किंमत मिळाली आपल्याला 60. आणि x मानलं होतं आपण एकूण लिटर पाणी, तर एकूण लिटर पाणी मग आपल्याला मिळालेलं आहे 60 लिटर. अशा प्रकारे ह्या गणिताला आपण सॉल्व्ह करू शकतो. अतिशय महत्वाची ट्रिक एवढीच ध्यानामध्ये ठेवायची, काढले म्हणलं की वजा करायचं आणि दिलेल्या ज्या दोन अपूर्णांक आहेत त्या अपूर्णांकांची वजाबाकी करून जो अपूर्णांक उत्तर येईल तो अपूर्णांक गृहीत धरायचा आणि तेव्हा आपण त्याला प्रॉपर सोडवायचं. अशा प्रकारे नवनवीन तुम्हाला व्हिडिओ मिळत राहतील, त्यासाठी एकदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर एकदा लाईक करा आणि police Bharti, talathi Bharti आणि अथवा कोणतीही स्पर्धा परीक्षा या सगळ्या गोष्टींसाठी आपल्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करा. आपला कोणता प्लॅन नाही, आपलं कोणतं सबस्क्रिप्शन नाही, आपला कोणता मोठी काही बॅच नाही, आपलं साधं आहे, सिंपल आहे, सरळ आहे. फक्त युट्यूबवर व्हिडिओ आहेत, कदाचित तुम्ही चेक केलं तर कुठं फेसबुकवर व्हिडिओ मिळतील. एकदा चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून ठेवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.